मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर मनसे आक्रमक. ठाण्यामध्ये अविनाश जाधव यांच्या नेतृत्वात आज मनसेचं आंदोलन. रेल्वे प्रशासनाच्या निषेधार्थ ठाणे रेल्वे स्टेशनवर धडकणार मोर्चा. अपघातात 4 जणांचा मृत्यू. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेतील 4 रुग्णांवर आज शस्त्रक्रिया. कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय प्रशासनाची माहिती. 7 रुग्णांची प्रकृती स्थिर. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. रेल्वे प्रवाशांची सुरक्षा, वाढती कोरोना रुग्णसंख्या तसंच राज्यातील पीक पाण्याचा घेतला जाणार आढावा. राष्ट्रवादीचा आज 26वा वर्धापन दिवस. पुण्यामध्ये शरद पवार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 स्वतंत्र कार्यक्रम. तर राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येचं सुळेंचं स्टेटस चर्चेत. राज आणि उद्धव ठाकरे यांची युती होणं अशक्य, Mumbai मनसे अध्यक्ष संदीप देशपांडेंचं विधान. युतीसाठी माध्यमच उत्सुक असल्याचं व्यक्त केलं मत. मनसे नेते प्रकाश महाजन आणि नारायण राणेंमध्ये शाब्दिक युद्ध. राणेंच्या रस्त्यात आला तर रस्ता दाखवू, नितेश राणेंनी भरला दम. तर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास राणे जबाबदार, महाजनांनी मुख्यमंत्र्यांना दिलं पत्र. सिंदूर आणि पाकच्या दहशतवाद विरोधात भारताची भूमिका मांडणाऱ्या शिष्टमंडळासोबत आज पंतप्रधान मोदींची बैठक. संध्याकाळी 7 वाजता दिल्लीमध्ये होणार बैठक. पीओपीच्या छोट्या मूर्तींच्या विक्रीस परवानगी, मात्र मोठ्या मूर्तींसंदर्भात लढाई कायम. मोठ्या मूर्ती कृत्रिम जलाशयात कशा विसर्जित करणार, गणेश मंडळांना चिंता. तर मोठ्या मूर्तींसंदर्भात सरकारनं भूमिका मांडण्याचे कोर्टाचे आदेश. महाराष्ट्राच्या लोकसंख्येत दरवर्षी होतीये 10 लाखांनी वाढ. 2025 सालात महाराष्ट्राची लोकसंख्या 12.83 कोटी, महिलांची संख्या 6.16 कोटी. कोल्हापूरमध्ये भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार. रात्रीच्या वेळी पंचगंगा नदी घाटावर झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकडून भूत उतरवण्याचा प्रकार. स्थानिकांकडून कारवाईची मागणी. आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा आज Nashik मधून प्रस्थान. मुक्ताईंची पालखी सुद्धा Jalgaon मधून बुलढाण्यात दाखल. तर कर्नाटकातील अंकलीमधून श्रीमंत शितोळे सरकार यांच्या माऊलींचा अश्वाचा प्रवासही सुरू.